नमस्कार सर्वांना, RVD academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये बघा अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, उकाई हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प, उकाई हा प्रकल्प कोणत्या राज्यामधला तो प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, उकाई हा प्रकल्प पहा गुजरात या राज्यामधला तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, भाक्रा नांगल हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? भाक्रा नांगल हा प्रकल्प कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, भाक्रा नांगल हा प्रकल्प सतलज या नदीवरचा तो प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? वातावरणाच्या सर्वात खालच्या थराला खालीलपैकी काय म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, वातावरणाच्या बघा सर्वात खालच्या थराला तपांब स्तर या ठिकाणी असे म्हटले जाते. बघा, अंगणवाडी भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आलेलं आहे. पुस्तकाचं नाव पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना व सर्व कायदे असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्वांचे प्रश्न बघा या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. बघा, आतापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका समावेश या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये केलेला आहे. बघा, लेखन व संकलन पहा, Vikas Chindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurundkar sir या सर्वांनी बघा लेखन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. बघा, एकाच पुस्तकामधून बघा संपूर्ण तांत्रिक 80 गुणाची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी तयारी होणार आहे. हे पुस्तक बघा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या या ठिकाणी पुस्तक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पुस्तक घ्यायचं असेल तर या बघा पुस्तकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुस्तक हे घेऊ शकता. आणि बघा, जर तुम्हाला या ठिकाणी बघा पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या या ठिकाणी बुक स्टॉलवर या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी अवेलेबल आहे. प्रश्न क्रमांक 5वा पहा, ग्रेनाइट हा खडक पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक असतो? ग्रेनाइट हा खडक पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक असतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, ग्रेनाइट हा खडक बघा अग्निजन्य खडक या प्रकारचा तो खडक असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एल निनो हा प्रवाह खालीलपैकी कोणत्या महासागरामधला प्रवाह आहे? एल निनो हा प्रवाह खालीलपैकी कोणत्या महासागरामधला तो प्रवाह आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, एल निनो हा प्रवाह बघा पॅसिफिक या महासागरामधला तो प्रवाह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कलहरी हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडावर? कलहरी बघा हा वाळवंटी प्रदेश खालीलपैकी कोणत्या खंडामधला प्रदेश आहे? कलहरी. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, कलहरी बघा हा वाळवंटी प्रदेश दक्षिण आफ्रिका या खंडामधला या ठिकाणी वाळवंटी प्रदेश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चंपारण्य हा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला? बघा चंपारण्य हा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 3 राहील, सन 1917 या वर्षी पहा चंपारण्य सत्याग्रह झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विटाळ विध्वंसन या ग्रंथामधून बघा अस्पृश्यतेचं खंडन खालीलपैकी कोणी केलं? विटाळ विध्वंसन या ग्रंथामधून बघा अस्पृश्यतेचं खंडन खालीलपैकी कोणी केले होते? बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता, तर बघा गोपाळ बाबा वलंगकर यांनी बघा विटाळ विध्वंसन या ग्रंथामधून बघा अस्पृश्यतेचं खंडन या ठिकाणी केले होते. प्रश्न क्रमांक 11वा पहा, बेलूर मठाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बेलूर मठाची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, स्वामी विवेकानंदांनी पहा बेलूर मठाची स्थापना ही केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी कोणती नदी ही उगम? खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी कोणती नदी ही उगम पावते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, खंडाळा सह्याद्री पर्वत या ठिकाणी उल्हासी नदी उगम पावते. का माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय? माणिकडोह या धरणाच्या जलाशयाचं नाव खालीलपैकी काय आहे? बघा शहाजी सागर जलाशय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8वा पहा, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प याची क्षमता खालीलपैकी किती मेगावॅट आहे? बघा महाराष्ट्रामधला बघा सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प तारापूर हा महाराष्ट्रामधला सर्वात मोठा अणुविद्युत प्रकल्प आहे. याची क्षमता बघा खालीलपैकी किती मेगावॅट आहे? बघा 1400 मेगावॅट या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मौदा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये? मौदा हा औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा मौदा हा बघा नागपूर या जिल्ह्यामधला औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन हा कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? बघा महाराष्ट्र वन्यजीव संरक्षण अधिनियमन बघा हा कायदा सन 1972 या वर्षीचा तो कायदा आहे. बघा प्रश्न क्रमांक 12वा पहा, खडक हे बघा खालीलपैकी कशाचे मिश्रण असतात? खडक हे खालीलपैकी कशाचे मिश्रण असते? बघा खडक हे बघा खनिजांचं मिश्रण असते. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13वा पहा, विचार प्रक्रिया व कल्पना विस्तार खालीलपैकी कोणत्या व्यवसाय? विचार प्रक्रिया व कल्पना विस्तार यांचा बघा समावेश खालीलपैकी कोणत्या व्यवसायामध्ये होतो?
बघा चतुर्थ व्यवसाय या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 14वा पहा, स्तरित म्हणजेच गाळाचे खडक यांचा कालखंड खालीलपैकी कोणता कालखंड आहे? बघा गोंडवाना कालखंड या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य औद्योगिक व गुंतवणूक महामंडळ सिकॉमची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? बघा सिकॉमची स्थापना बघा सन 1966 या वर्षी बघा सिकॉमची स्थापना ही झाली होती. प्रश्न क्रमांक NH 48 हा बघा हा राष्ट्रीय महामार्ग बघा खालीलपैकी कोणत्या शहरादरम्यानचा या ठिकाणी महामार्ग NH 48 Mumbai Delhi या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? वाई ते महाबळेश्वर यांच्या दरम्यान खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा वाई ते महाबळेश्वर बघा यांच्या दरम्यान बघा ऑप्शन क्रमांक 2 पसरणे घाट लागतो. बघा ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 5, सन 1853 साली धावलेल्या रेल्वेच्या बघा पहिल्या रेल्वेच्या 3 इंजिनची नावे खालीलपैकी कोणती आहेत? बघा सन 1853 बघा पहिली या ठिकाणी रेल्वे धावली होती. रेल्वेच्या बघा पहिल्या 3 इंजिनची नावे खालीलपैकी कोणती आहेत? साहिब, सिंध, सुलतान या ठिकाणी बघा इंजिनची नावे आहेत. प्रश्न क्रमांक बघा कृत्रिम अवयव केंद्र खालीलपैकी बघा कृत्रिम अवयव केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा कृत्रिम अवयव केंद्र वानवाडी पुणे या ठिकाणी बघा कृत्रिम अवयव केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा कोलाम ही आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने कोलाम बघा कोलाम बघा यवतमाळ या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळणारी आदिवासी जमात आहे. प्रश्न क्रमांक पुढचा 0 ते 6 या वयोगटामध्ये बघा स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी असलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? सर्वात कमी बघा 0 ते 6 या वयोगटामध्ये बघा स्त्री पुरुष प्रमाण सर्वात कमी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा बीड या जिल्ह्यामध्ये बघा सर्वात कमी या ठिकाणी प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक बघा बोडो ही कार्यालयीन भाषा खालीलपैकी बघा बोडो बघा ही कार्यालयीन भाषा खालीलपैकी कोणत्या राज्याचे? बोडो ही कार्यालयीन भाषा बघा बोडो बघा ही कार्यालयीन भाषा बघा आसाम या राज्याची आहे. प्रश्न पंचमढी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी पंचमढी बघा हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? पंचमढी बघा पंचमढी बघा हे थंड हवेचं ठिकाण बघा मध्य प्रदेश या राज्यामध्ये बघा थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढे भारतामध्ये बघा सर्वात जास्त साक्षरतेचं प्रमाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? सर्वात जास्त बघा साक्षरतेचं प्रमाण बघा या ठिकाणी केरळ या राज्यामध्ये बघा सर्वाधिक साक्षरतेचं प्रमाण आहे. प्रश्न क्रमांक बघा नाल सरोवर बघा हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा नाल सरोवर हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील. नाल सरोवर बघा हे पक्षी अभयारण्य गुजरात या राज्यामध्ये आहे.
प्रश्न क्रमांक बघा, मधुबनी हा चित्रकला प्रकार कोणत्या राज्यामध्ये? बघा, मधुबनी हा चित्रकला प्रकार खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध? मधुबनी बघा, मधुबनी बघा बिहार या राज्यामध्ये या ठिकाणी चित्रकला प्रकार प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक the poverty of philosophy हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला? The poverty of philosophy हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, कार्ल मार्क्स यांनी तो लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक बघा, तुर्किस्तान या देशाची राजधानी खालीलपैकी, तुर्किस्तान या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? बघा, अंकारा तुर्कस्तान या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक बघा, उंचीमधला फरक मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण? बघा, उंचीमधला फरक मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापर? उंचीमधला फरक बघा अल्टीमीटर या ठिकाणी प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक, भारतामधला पहिला कृत्रिम उपग्रह खालीलपैकी बघा, भारतामधला पहिला कृत्रिम उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? बघा, आर्यभट्ट हा बघा भारतामधला या ठिकाणी पहिला या ठिकाणी कृत्रिम उपग्रह आहे. बघा, भारतीय राज्यघटनेमध्ये धर्मस्वातंत्र्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये सांग? भारतीय राज्यघटनेमध्ये बघा धर्मस्वातंत्र्याचा अधिकार खालीलपैकी कोणत्या कलमामध्ये सांग? धर्मस्वातंत्र्याचा अधिकार बघा कलम 25 ते 28 मध्ये बघा धर्म स्वातंत्र्याचा अधिकार या ठिकाणी सांगितलेला आहे. इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी बघा, इन्कलाब जिंदाबाद हा नारा खालीलपैकी कोणी दिलेला नारा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, इन्कलाब जिंदाबाद हा नारा भगतसिंग यांनी तो दिलेला नारा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्ल मार्क्स हा बघा खालीलपैकी कोणत्या देशामधला विचारवंत होता? बघा, कार्ल मार्क्स हा खालीलपैकी कोणत्या देशामधला विचारवंत होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कार्ल मार्क्स हा पहा जर्मनी या देशामधला तो विचारवंत होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी कोणती बघा या ठिकाणी सामाजिक संस्था स्थापन केली? सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी खालीलपैकी कोणती संस्था स्थापन केली होती? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, स्त्री विचारवंती सभा बघा सरस्वतीबाई जोशी यांनी पुणे या ठिकाणी स्थापन केलेली ती संस्था आहे. प्रश्न क्रमांक 7वा पहा, संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला? संत ज्ञानेश्वर महाराजांचा जन्म खालीलपैकी कोणत्या ठिकाणी झाला होता? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, आपेगाव या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या ठिकाणी जन्म हा झाला होता. प्रश्न क्रमांक 9वा पहा, औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम कोणत्या देशामध्ये झाली? बघा, औद्योगिक क्रांती सर्वात प्रथम खालीलपैकी कोणत्या देशामध्ये झाली होती? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 इंग्लंड या देशामध्ये बघा सर्वात पहिल्यांदा औद्योगिक क्रांती ही झाली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, the great rebellion या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी बघा the great rebellion या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? बघा, Ashok Mehta the great rebellion या पुस्तकाचे लेखक आहे. प्रश्न क्रमांक बघा, मानव धर्म सभा खालीलपैकी कोणी स्थापन केलेली? मानव धर्म सभा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानवधर्म सभा स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक 13वा पहा, मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला? मराठी सत्तेचा उदय हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील न्यायमूर्ती रानडे यांनी पहा मराठी सत्तेचा उदय हा लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पवनार आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? पवनार हा आश्रम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा पवनार हा आश्रम वर्धा या ठिकाणी पहा पवनार आश्रम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? बघा कोकणचे गांधी म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे आप्पासाहेब पटवर्धन यांना कोकणचे गांधी म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये इंग्रजी शिक्षणाचा पाया खालीलपैकी कोणी घातला? भारतामध्ये बघा इंग्रजी शिक्षणाचा पाया खालीलपैकी कोणी घातला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील लॉर्ड मेकॉले यांनी भारतामध्ये पहा इंग्रजी शिक्षणाचा पाया हा घातला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारत आणि चीन यांच्यामध्ये बघा भारत आणि चीन यांच्यामध्ये बघा खालीलपैकी कोणती सीमारेषा आहे? बघा भारत आणि चीन बघा यांच्यामध्ये सीमारेषा बघा भारत आणि चीन बघा मॅकमोहन लाईन बघा यांच्यामध्ये असलेली सीमारेषा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? बुलढाणा हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा बुलढाणा हा जिल्हा बघा बुलढाणा हा जिल्हा बघा बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा 4 राहील अमरावती या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो या ठिकाणी महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सागरेश्वर हे अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा सागरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा सागरेश्वर बघा हे अभयारण्य बघा सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा महाराष्ट्रामध्ये बघा कॉफीची मळे खालीलपैकी बघा महाराष्ट्र राज्यामध्ये बघा कॉफीची मळे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रामुख्याने आढळतात? बघा महाबळेश्वर या ठिकाणी बघा महाराष्ट्रामध्ये बघा कॉफीची मळे या ठिकाणी आढळतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा मगर प्रजनन केंद्र महाराष्ट्र राज्यामध्ये मगर प्रजनन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? बघा ताडोबा या ठिकाणी पहा मगर प्रजनन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक 24 पहा, कराड ते चिपळूण या महामार्गावर कोणता घाट लागतो? बघा कराड ते चिपळूण या महामार्गावर खालीलपैकी कोणता घाट लागतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 कराड ते चिपळूण या महामार्गावर पहा कुंभारली हा घाट लागतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दर केसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यामधल्या? बघा दर केसा टेकड्या कोणत्या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील दरकेसा टेकड्या बघा गोंदिया या जिल्ह्यामधल्या त्या टेकड्या आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करा? महापौर आपल्या पदाचा राजीनामा कोणाकडे सादर करतात? बघा विभागीय आयुक्त यांच्याकडे बघा या ठिकाणी बघा महापौर आपल्या पदाचा राजीनामा हे सादर करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, CH4 ही संज्ञा बघा CH4 ही संज्ञा बघा खालीलपैकी कोणत्या वायूसाठी वापरतात? CH4 बघा CH4 ही बघा मिथेन या वायूसाठी प्रामुख्याने वापरतात. प्रश्न क्रमांक बघा, लाव्हा रसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी बघा लाव्हा रसापासून बनलेल्या खडकांना खालीलपैकी काय म्हणतात? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील लाव्हा रसापासून बघा बनलेल्या खडकांना बघा अग्निस खडक या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बघा, ग्रँड स्लॅम हा शब्द कोणत्या खेळासंबंधीचा? बघा ग्रँड स्लॅम हा शब्द खालीलपैकी कोणत्या खेळासंबंधीचा शब्द? ग्रँड स्लॅम बघा लॉन टेनिस. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील.